धोम डावा कालवा फुटल्यानंतर ओढ्याला आलेल्या पुरात ऊसतोड कामगारांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. प्रशासनाकडून त्यांची तात्पुरत्या स्वरूपात निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. धोम डावा कालवा बाबत अनेक वेळा तक्रारी करूनही पाटबंधारे विभागाने त्याकडे दुर्लक्ष केले. अशा अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांनी केली आहे. त्या ओझर्डे येथील ऊसतोड कामगारांच्या भेटीला गेल्या होत्या. त्यांच्यावर आलेल्या बिकट प्रसंगाची त्यांनी माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी सांगितले की ऊसतोड कामगारांना नुसतीच आश्वासने देण्यात येतात, मात्र त्या आश्वासनांची पूर्तता मात्र होत नाही. यापुढे या ऊसतोड कामगारांना सुरक्षित स्थळी न ठेवल्यास लेक लाडकी अभियानाअंतर्गत या गोष्टीकडे आम्ही गांभीर्याने लक्ष घालू, असा इशारा यावेळी दिला. Sanjay Mate, V M news Marathi, Bhuinj.
आहात.
अ, सर्वप्रथम या ठिकाणी जो ज्या पद्धतीने कालवा फुटला, म्हणजे ते खरा हा फुटायला नाही पाहिजे. वेळोवेळी अ, पांडेगावच्या ग्रामस्थांनी आणि भागातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे लेखी आणि प्रत्यक्ष भेटून अनेकदा तक्रार देऊन सुद्धा, अ, म्हणजे मी ह्याला डिझास्टर म्हणायलाच तयार नाही, कारण तक्रारी देऊन सुद्धा जर तो दुरुस्त झाला असता तर ही आपत्ती आलीच नसती. त्यामुळे याला जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्या संदर्भातली डिपार्टमेंटल एन्क्वायरी लागून तातडीने संबंधित जबाबदार अधिकाऱ्याला तातडीने अगदी निलंबित करा, ही आमची पहिली मागणी राहील. त्याची चौकशी करायला खरं तर आम्ही आलेलो आहे. दुसरी, त्याच्यामुळे जीवितहानी झाली नाही त्याचं कारण ग्रामसंरक्षक दलांनी जी अतिशय महत्त्वाची भूमिका इथे बजावली, त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाच्या आणि ग्रामसंरक्षक दलातल्या सगळ्या आमच्या पोलीस पाटलांपासून, आमच्या तंटामुक्ती अध्यक्षांपासून इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करीन की पहाटेच्या अगदी साखरझोप ज्याला म्हणतो अशा तीन वाजताच्या वेळेत ह्या सगळ्यांनी तो फोन ऐकला, तो फोन वाजला आणि त्या पद्धतीने सगळी माणसं वेळेवर आली, म्हणून बैलांपासून लेकरांपर्यंत आपण वाचवू शकलो. आपण जीवितहानी होऊ दिली नाही, अ, प्राण्यांची हानी नाही होऊ दिली आणि ज्याच्यावरती सगळं जीवन आहे, ट्रॅक्टर असेल किंवा बैलगाडी असेल, त्याचं कुठलं नुकसान झालं नाही, याच्याविषयी मी त्यांचं अभिनंदन करीन. पण हे लोकांनी सामाजिक बांधिलकी दाखवली, लोकांनी माणसांनी माणसांना वाचवायचं ठरवलं म्हणूनच शक्य झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये प्रशासनाची झालेली जी चूक आहे ती लोकांनी वेळीच वाचवल्यामुळे माणसं वाचली, पण ती मरू शकली असती. आणि आता सुद्धा अजून एक तक्रार आहे की तिथे जो अजून एक पूल आहे, ज्याला पेटी पूल असं म्हणतात स्थानिक ठिकाणी, त्याच्या संदर्भातही मोठ्या प्रमाणावर गळती होती आहे आणि तोही नजीकच्या काळात फुटण्याची शक्यता आहे. हा जर पश्चिमेला तुटला, हा जर पूर्वेला चुकून फुटला असता तर दहा एकरापेक्षा जास्त ऊस शेतीचं नुकसान झालं असतं, मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली असती, असं स्थानिक आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सांगतायत. त्यामुळे स्थानिक लोकांचं जे सामूहिक शहाणपण आहे ते डे टू डे ते कालवे बघतात, त्यामुळे त्यांचं प्रशासनाने ऐकलं पाहिजे आणि वेळीच दुरुस्ती केली पाहिजे आणि ज्यांनी केली नाही त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे, ही पहिली मागणी राहील.
या लोकांना इथल्या प्रशासनाच्या मदतीने आणि स्थानिक लोकांच्या मदतीने तात्पुरतं धान्य किंवा तात्पुरती भांडी, तात्पुरते कपडे हे सगळं मिळालेलं आहे, पण तेवढं पुरेसं नाही. यांचे मोठ्या प्रमाणावर मोबाईल गेलेले आहेत. यांना कायमस्वरूपी टेंट जो एरवी सुद्धा त्यांना वापरता येईल अशा पद्धतीची, म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगता की आम्ही त्यांना सगळं देतो, आम्ही त्यांना साखर शाळा देतो, आम्ही त्यांना राहण्याची सोय देतो, आम्ही त्यांना रेशन त्यांचं येईल असं बघतो. सरासर खोटं सांगितलं जातं ऊसतोड कामगारांच्या बाबतीमध्ये आणि त्यांना स्वतःच्या मानवी अधिकारांची जाणीव नाही, त्याचा गैरफायदा घेऊन या ऊसतोड कामगारांचं अक्षरशः शोषण होतंय. त्याच्याकडे आम्हीही स्थानिक ऊसतोड ऊस पट्ट्यातले शेतकरी म्हणून आमचंही थोडंसं दुर्लक्ष होतं. आम्ही आमच्या दराविषयी जागरूक असतो, पण आम्ही त्यांच्या मानवाधिकाराविषयी फारसे जागरूक नाही. आता सुद्धा इथे लहान पंचवीस मुलं मला दिसत आहेत की जी शाळेत असायला पाहिजेत. ह्यांची जर हजेरी जाऊन तिकडे मालेगावच्या शाळेत बघितली तर ही सगळी मुलं मालेगावच्या शाळेत हजर असतील आजच्या तारखेला, आणि ती सगळी मुलं इथे साखर शाळेत आहे असं इथल्या साखर शाळेचा शिक्षक सांगेल आमचा किसनवीरवरचा आणि जरंडेश्वरवरचा. वेराज ही मुलं मात्र इथे फडामध्ये आम्हाला आता इथं वाढव असताना दिसत आहेत. त्यामुळे लॉंग रन मध्ये दीर्घकाळासाठी या पद्धतीच्या असुरक्षित ठिकाणी ऊसतोड कामगारांना राहण्याची सोय करता कामा नये. आणि त्याच्या संदर्भात जर यापुढे या घटना जर महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात ऊसपट्ट्यामध्ये घडल्या तर त्या लेक लाडकी अभियान अतिशय गंभीरतापूर्वक याची नोंद घेईल. कारण आम्ही बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड कामगारांसहित संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगारांच्या मानवी अधिकारासाठी काम करणारे कार्यकर्ते आहे आणि हे यापुढे महाराष्ट्रात खपवून घेतलं जाणार नाही. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्यामुळे आमच्या या लोकांचे ऊसतोड कामगारांचे जीव वाचलेले आहेत. पण यांना असुरक्षित ठिकाणी, ओढ्यासारख्या ठिकाणी नाहीच येणार पाणी असं गृहीत धरून जर त्या ठिकाणी टोळ्यांना झोपड्या घालायला दिल्या असतील तर जेवढा मुकादम जबाबदार आहे, जेवढे बाकीचे मालक जबाबदार आहेत, तेवढेच हे दोन्ही कारखाने पण जबाबदार आहेत. त्यांच्या संचालकाची पण ही जबाबदारी आहे. आणि त्याच वेळेला स्थानिक ग्रामपंचायतींनी पण यापुढे ही लक्ष दिलं पाहिजे, असुरक्षित ठिकाणी त्यांना झोपड्या घालू दिल्या नाही पाहिजे. त्यामुळे त्यांचं सॅनिटेशन असेल, त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय असेल. उद्या पिण्याच्या पाण्याची सोय जर आपण सगळेजण चांगलं पाणी पितो तर ह्यांना का नाही पाणी चांगलं द्यायचं, आपली मुलं शिकतात यांच्या का नाही मुलांनी शिकायचं, या सगळ्याकडे मानवी दृष्टिकोनातून आपण सगळेजण पाहूया, एवढंच या निमित्ताने मी सांगेन. पण या विषयाकडे भविष्यकाळामध्ये एक ऑब्लिक दोन हजार तेवीस सुमोटो हायकोर्टच्या न्यायाधीशांनी या विषयाकडे गंभीरतापूर्वक बघितलेला आहे आणि याचा सध्या अभ्यास पश्चिम महाराष्ट्राचा सुरू आहे. त्याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ विधिज्ञ मिहीर देसाई हे विशेष वकील म्हणून त्याच्यामध्ये अपियर झालेले आहेत. त्यामुळे हा सगळा विषय फक्त प्रशासनाच्या किंवा शासनाच्या लेवलवर चालवला जाणार नाही, या सगळ्याच्या नोंदी या उच्च न्यायालयातल्या याचिकेमध्ये घेतल्या जातील.